चला चला. Jayshri Thombare ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा आपण चिकल चिखलठाणला आलो आहे, कोटलिंग दैवताचं दर्शन करायला. तर आता मंदिराचा परिसर तुम्हाला मी दाखवते. छोटासाच व्हिडिओ होणार आहे, तर नक्की बघा. आपण बघा मंदिराच्या परिसरमध्ये आलो आहे. आता लवकरच इथे चिखलठाणची यात्रा आहे. तर इथे आता रस्ता करण्याचं काम चालू आहे, कारण यात्रा असल्यावर गर्दी भरपूर असते. तर मग इथे व्यवस्थित रस्ता वगैरे जागा, इथे पण बघा तिकडे पलीकडे गवत भरपूर उगवलं आहे, तर तिथे बायका खुरपतायत आणि इथे लहान मुलं बघा एन्जॉय करतायत, पाण्याचा आनंद घेतायत. प्यायचं पाणी आहे? प्यायचं पाणी? तू पे पाणी पिते? प्या प्या. बघा ते आपली मस्त छान आहे का पाणी? गोड आहे का? नाही गोड आहे? पी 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 ना. येते का हातात पाणी? मावते का? <laughs> बघा छोटीशी कशी पाणी पिते, पाण्याचा आनंद घेते. इथंच राहता तुम्ही? नाही कुठं? मम्मी आली खुरपायला? कुठे? तिकडे वा. मम्मी आली का खुरपायला? बरं, तर चला आपण आता मंदिराकडे जाऊया. आणि इथे बघा जवळच उजनी धरण आहे चारी बाजूने. पूर्वीचं जुनं मंदिर होतं ते पाण्यात गेलेले आणि ते आता इकडे नवीन स्थापना झाली. आता बरेच वर्ष झालं हे मंदिर इकडं उठून आलेलं आहे आणि इकडं स्थापन केलेले गावकरी लोकांनी. हे बघा पुढं चाललेत. इथं शिव मंदिर दिसतंय, कारण नंदी बाहेर आहे. शिव मंदिर आहे ना? का नंदीवरून लक्षात येते की आपल्याला इथं शिव मंदिर आहे. तर बघा इथे आपण पूर्वीचं जुनं शिव मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊया आतमध्ये. या.
इथे पाण्याची सतत नंदीवरती धारे, काही पूजा असली की दुधाची देतात. पॉज करा ना. ओ उभी काढा एक मिनिटाची. चाफ्याचं झाड बघ किती सुंदर आहे. ते बघा, हा पांढरा चाफा आहे.
हम्म.
इथे उडी मारता येईल का?
काय करायचं, इथनंच बघायचं असतं खालनं.
चला चला मंदिरात जाऊया आता आपण.
मंदिर परिसर,
हा मंदिर नंतर बोलू त्याच्यात.
समोर नदी.
उजनी आहे पूर्ण सगळी. ते आता आपण आतमध्ये चाललोय. ऊन खूप आहे, उन्हाचं चालू आहे आम्ही. आणि मंदिर बघा, मंदिर बंद आहे पण. हे बघा, इथे सगळे माकडच आहेत. काय पिशवी धरा बाबा, पिशवी उडी मारते. पिशवी बघितलं की उडी मारतात. हा येतात,
पोट भरली त्यांची आता पुढं पुढं सगळं पडलं, सगळं खायला असतं.
केळं खातात.
हा पूर्ण मंदिर परिसर आहे. दुपारचं आहे म्हणून बंद आहे का काय माहिती. सगळीकडे काम चालू आहे. चला गोल राऊंड मारतो येऊन.
प्रदक्षिणा घालून
हम्म, प्रदक्षिणा घालूया. आता मंदिराचं तर बंद असल्यामुळे आपल्याला देवाचं दर्शन नाही झालं, पण बाजूचा परिसर दाखवते तुम्हाला.
पांढऱ्या पट्टीवरून चालेल.
ऊन खूप आहे. हां, इथे लागत नाही ना एवढं, कसं काय?
हम्म. पेंट आहे ना तसला.
हे बघा ऊन खूप आहे. इकडे फरशी खूप पोळते, पण ही पांढरी पट्टी ना ते काय आपल्याला पोळत नाही, त्यामुळे आपण ह्याच्यावरून चालतोय.
अजिबात नाही पोळते पायाला.
हम्म, अजिबात नाही पोळत. प्रदक्षिणासाठीच ठेवले वाटतं मला वाटतं.
हो, मग कशासाठी असतं
हां, इथे बघा हौदा आहे, शंकराची छोटीशी पिंड आहे.
बजरंग बली.
इथे बघा छोटंसं कासव आहे आणि नंदी आहेत बाजूला दोन. आणि इकडे आपल्याला सगळीकडे माकडं पाहायला मिळतात बघा, बसले तिथे, पाय खूप पोळतायत बघा. ते कसं लटकते बघा, कसे उलटे लटकते. मंदिर बंद असल्यामुळे तुम्हाला काय दाखवता नाही आलं. आपण पाण्याकडे जाऊया. हे बघा कसं बघतंय, डोळे कसे बोलकेत. छोटासा ब्लॉग आहे बघा, नक्की सगळ्यांनी बघा आवर्जून. आता या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात मला वाटतं यात्रा आहे, त्यावेळेस नक्कीच तुम्हाला छानसा छोटासा ब्लॉग बघायला मिळेल. आता हा एवढाच बघा. आपल्याला बघा मस्त दोन चाफ्याचे फुलं मिळालेत. आता पुढे गेल्यावर तुम्हाला उजनी दाखवते. शकता मागेच नदी आहे, तुम्हाला झूम करून दाखवते बॅक कॅमेऱ्याने. धरण आहे आणि चारी बाजूने हे पूर्ण धरण आहे आणि इथे मध्येच मंदिर आहे, बघू शकता. आता इथे रस्त्याचं काम चालू आहे, तर आम्ही आता निघालोय. दर्शन तर काय आम्हाला झालं नाही. चला आता यात्रेला आल्यावर तुम्हाला नक्की दाखवू.